नमस्कार मित्रांनो, वडकी या ठिकाणी मैदान चालू आहे आणि सेमी क्रमांक 2मध्ये एक मोठी लढत होती आणि त्या लढतीमध्ये मथुर विरुद्ध बकासूर अशी एक मोठी आणि लढत, अटी आणि तटीची लढत होती. परंतु बकासूर का नाही पळला त्या लढतीमध्ये? सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडला असेल, का नाही बकासूर पळला, का घरी गेला, का गाडीतून झुपून नेला त्याला? कारण की एक मोठी आणि अटी आणि तटीची लढत होती, मोठं असं हिंद केसरीचं मैदान होतं, परंतु पळवायला काय कारण होतं अजून अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. कारण स्पष्ट समोर येईलच, परंतु बकासूर सेमीमध्ये काळ नाही पळणार का? बकासूरला लागलं तर नाही आहे ना? महाराजला लागलं तर नाही आहे ना? नक्कीच काय प्रॉब्लेम झाला हेच काय समजेना झाले. काय प्रॉब्लेम तर नाही ना झाला? आणि नक्कीच काय होतंय काय समजेना झाले. बकासूर अचानकपणे सेमी पळणार नाही आहे, तो निघून गेलेला आहे, गाडीतून घरीसुद्धा गेलेला आहे. काय झालं, एवढं मोठं मैदान आणि त्या मैदानामध्ये बकासूर नाही म्हटलं की कुणालाच कुणालाच मूड येणार नाही आहे, कारण की ते मैदानच त्या पद्धतीचं आहे. हिंद केसरीचं मैदान आहे, जिथं गुलाल पडतो तो बैल कायम गुलालामध्ये असतो. परंतु एक मोठी लढत होती बकासूर विरुद्ध मथुरची, परंतु बकासूर नाही आहे पळणार. खूप मिस करतोय त्या बैलाला, त्या नंदीला, त्या देवाला, कारण की तो नाही आहे तर मजा नाही आहे, कारण की तो बैल असेल तरच शर्यतीला मजा येते. आणि एक मोठी लढत होती, भावाभावामध्ये लढत होती, एक मैत्रीपूर्ण लढत असं समजूया, कारण की भाऊभाऊ आहेत ते. कुणी आधी सांगतो, वाईट कमेंट्स कुणी करू नका. हे दोन्ही नंदी आपल्या सगळ्यांचे लाडके देव आहेत, सगळे याला पुजतात. मथुरसुद्धा सगळ्यांना माहीत आहे, तो सुद्धा आपल्या काळजाचा तुकडा आहे, बकासूर काळजाचा तुकडा आहे. काय असेल, काहीतरी रिझन असेल त्याच्यामुळे सेमीला नाही पळवला, कारण स्पष्ट होईल, कारण येईल. परंतु काही वाईट कमेंट्स खरंच करू नका. दोन्ही नंदी आपलेच आहेत, बकासूर आपला, मथुर आपला, सगळे आपले आहेत. हात जोडून विनंती करतो, वाईट कमेंट्स खरंच करू नका. आपला बकासूर आहे, काहीतरी कारण असेल त्याच्यामुळे नाही पळणार. ही एक मोठीशी बातमी, बकासूर सेमी नाही पळणार.